दिव्य मराठीचं फूड फेस्टिवल म्हणजे लज्जतदार खवय्यांसाठी पर्वणीच. नॉर्थकोट मैदान इथं लहान मुलींपासून युवती, गृहिणी, करिअरच्या विविध क्षेत्रात गगनाला गवसणी घालणाऱ्या महिलांना आपलं बहारदार व्यक्तिमत्व अधिक खुलवण्यासाठी फेस्टिवलचं वेगळं आकर्षण म्हणून क्रिस्टल नॉव्हेल्टीजनं विविध प्रकारच्या फॅशन दागिन्यांचं प्रदर्शन आणि विक्रीचं स्टॉल इथे सजवलाय. फॅशन ज्वेलरीचे अनोखे वैविध्यपूर्ण दालनं म्हणून अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या सिद्धेश्वर पेठेतील क्रिस्टल नॉव्हेल्टीजनं Solapur चं फॅशन अवकाश व्यापलं आहे. मायक्रोप्लेटेडमधील पारंपरिक दागिन्यांची विविध स्टोनची रंगसंगती, डिझाईन असलेली ज्वेलरी प्रदर्शनात उपलब्ध करून देण्यात आली आहे. राजवाडी डिझाईन, दक्षिणात्य डिझाईन्समधील नेकलेस, चोकर, मंगळसूत्र, कर्णफुलं, बँगल्स अशी विविध प्रकारची व्हरायटी इथं पाहायला मिळतील. सण, उत्सव, लग्न समारंभ असो की नोकरदार, व्यावसायिक क्षेत्रातील महिला या सर्वांसाठीच त्यांच्या करिअर क्षेत्राला पूरक अशा डिझाईन्स आणि मराठमोळ्या पारंपरिक वेशभूषेसाठी गळ्यातील विविध साज ते कंबरपट्टा, नथ असे विविध दागिन्यांचे प्रकार नॉर्थकोट मैदानावरील प्रदर्शनात उपलब्ध करून देण्यात आलेत. पाहता क्षणी पसंतीस पडेल असा फॅशनचा साजेसा साज तोही माफक दरात Solapur आत उपलब्ध करून दिला आहे. आपणही फूड फेस्टिवलला भेट देऊन फॅशन ज्वेलरी प्रदर्शनाचा आनंद घेऊ शकता. सिद्धेश्वर पेठेत खजाना कटपीस सेंटर नजीक शॉपमध्ये केव्हाही भेट देऊ शकता, अशी माहिती एकता कांबळे यांनी दिली.
आपलं सिद्धेश्वर पेठमध्ये क्रिस्टल नॉवेल्टीज हे शॉप आहे. खजाना कटपीस सेंटरच्या बाजूलाच सनराईज हाईट्स अपार्टमेंटमध्ये बेसमेंटला आपलं शॉप आहे. आपल्याकडे Maharashtrian, South Indian, bridal sets असे विविध प्रकारचे ज्वेलरी मिळतात. त- त्याचबरोबर फॅशन ज्वेलरी आहे, लॉकेट्स, ब्रेसलेट्स, इयरिंग्स आणि पारंपरिक दागिने, लग्नासाठी जे उपयुक्त दागिने आहेत, जे अ, महिलांचं सौंदर्य वाढवतात, असे अनेक प्रकारचे दागिने आहेत. तर नक्की आपल्या शॉपला भेट द्या आणि अ, तुमच्या आवडीचे दागिने खरेदी करा.
Solapur आत कोणत्याही लोकेशनवर एन ए प्लॉट बुक करा, ते पण फक्त चार लाखात एक हजार square feet. Collector N A plot, A D T P layout मंजूर, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेजची उत्तम सोय. प्रत्येक प्लॉटचा सात बारा उतारा, कर्जाची सोय उपलब्ध. सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. अधिक माहितीसाठी आजच फोन करा एक्क्याण्णव अडुसष्ट आठशे नऊशे. सन डेव्हलपर्स, नातं व्यवहारापलीकडचं.